नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, देशामध्ये सात टप्प्यामध्ये लोकसभेची निवडणूक सुरू आहेत. आता दोन टप्पे संपलेत आणि पाच तारखेला तिसऱ्या टप्प्याचं प्रचार संपेल आणि सात तारखेला तिसऱ्या टप्प्याचं मतदान पण होईल. आणि देशामध्ये इंडी आघाडी आणि एन डी ए, भाजप प्रणित एन डी ए आणि काँग्रेस आणि विरोधक प्रणित इंडिया आघाडी, इंडिया डॉट डॉट इंडिया आघाडी अशा दोन आघाड्यांवर आपण निवडणूक देशामध्ये लढताना बघतोय. आणि आता बलाबल बघितलं खरं तर पंतप्रधान मोदी आणि भारतीय जनता पार्टीने तीनशे सत्तर प्लस आणि एन डी ए चारशे पार अशा प्रकारचा निवडणुकीमध्ये नारा दिलेला आहे. आता हा किती खरा ठरेल, किती खोटा ठरेल किंवा किती आसपास जाईल, मागे येईल की पुढे जाईल, हा खरं तर चार तारखेला निकाल लागल्यावरच स्पष्ट होईल. पण वेळोवेळी लोक आपले आपले अंदाज आपल्या आपल्या पद्धतीने करत असतात. तशी दोन हजार एकोणावीसमध्ये काही राज्यांमध्ये जी परिस्थिती होती तीच परिस्थिती भारतीय जनता पार्टीची काही राज्यात राहील. काही राज्यांमध्ये सीटा वाढतील आणि काही राज्यांमध्ये सीट कमी होतील. आता जी इंटॅक्ट परिस्थिती आहे, आता प्रथम राज्य म्हणजे गुजरात. आता गुजरातमध्ये सव्वीस खासदारकीच्या सीट आहे आणि इथं सव्वीसपैकी सव्वीस भारतीय जनता पार्टीला परत मिळतील. आता काही लोक म्हणतील मार्जिन कमी होईल किंवा टक्केवारी कमी होईल. विरोधक पण मान्य करतात का भारतीय जनता पार्टीला सव्वीसच्या सव्वीस जागा मिळतील, पण विजयाचं मार्जिन कमी होईल. आता विजय एक मताने झाला काय आणि एक लाखाने झाला काय, विजय विजय असतो. त्याच्यामुळं सव्वीसपैकी सव्वीस जागा गुजरातमध्ये मिळतील. आणि मध्य प्रदेशसुद्धा एकोणतीस जागा आहे, तिथं अठ्ठावीस जागा भारतीय जनता पार्टीला मिळाल्या होत्या. एक छिंदवाड्याची जागा भारतीय जनता पार्टीला मिळाली नाही आणि आता पण कमलनाथ आणि त्यांचे सुपुत्र नकुलनाथ तिथं चांगल्या पद्धतीनं प्रचार करतात, तेव्हा ती पण जागा मिळेल की नाही याची काही लगेच गॅरंटी वाटत नाही. त्याच्यामुळं अठ्ठावीस जागा ज्या दोन हजार एकोणावीसमध्ये मिळाल्या होत्या त्या तशाच राहतील. आणि दिल्लीमध्ये हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसमध्ये दोन्ही वेळेस सात सात सीट, आता दिल्लीमध्ये सातच खासदारकीच्या सीट आहे, या सात सात सीट या भारतीय जनता पार्टीला मिळाल्या होत्या, यावेळेस सात सात सीटच मिळण्याची शक्यता वाटते. आता हरियाणामध्ये दहा सीट आहे, हरियाणामध्ये सुद्धा आता कदाचित दुष्यंत चौटाला बरोबर जर अलायन्स तसंच तसं ठेवलं असतं तर कदाचित दुष्यंत चौटालांबरोबर वाटाघाटी करावी लागली असती. मग दुष्यंत चौटालाला दोन जागा का तीन जागा द्यायच्या म्हणून भारतीय जन जनता पार्टीच्या दहा जागामधून द्यावा लागल्या असत्या आणि मग भारतीय जनता पार्टीच्या तिथं जागा कमी झाल्या असत्या. पण दुष्यंत चौटालांबरोबर युती तोडली, त्याचा फायदा नक्कीच भारतीय जनता पार्टीला होईल आणि दहाच्या दहा जागा हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतील. आता हिमाचलमध्ये ज्या चार जागा आहेत त्या चारच्या चार येण्याची शक्यता आहे आणि गोव्यामध्ये दोन जागा आहे. आता दोन हजार एकोणावीसमध्ये गोव्यामध्ये एक काँग्रेसला गेली, एक भारतीय जनता पार्टीला गेली. आता सुद्धा तशीच परिस्थिती आहे, एक काँग्रेसला जाईल, एक भारतीय जनता पार्टीला जाईल, जशीच्या तशी परिस्थिती राहील. ह्या ज्या राज्यांमध्ये आपल्याला जे काही सांगायचं आहे ते हेच सांगायचे की ह्या राज्यांमध्ये परिस्थिती जशीच्या तशी राहील. म्हणजे दोन हजार एकोणावीसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या ज्या जेवढ्या जागा निवडून आल्या तेवढ्या जागा इंटॅक्ट जशाच्या तशा राहतील, कमी होणार नाही आणि जास्तही होणार नाही. आता जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा सहा सीट आहे, त्यापैकी तीन जागा भारतीय जनता पार्टीला आणि तीन जागा नॅशनल कॉन्फरन्सला. आता एक जागा ती लडाखची भारतीय जनता पार्टीला मिळाली होती आणि जम्मूमधल्या दोन जागा बाकी घाटीमध्ये या नॅशनल कॉन्फरन्सला मिळाल्या होत्या. अशा प्रकारचं हे जे दोन हजार एकोणावीसमध्ये गणित होतं ते तसंच्या तसं राहण्याची शक्यता आहे. आणि ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी होऊ शकतात असे पण काही राज्ये, म्हणजे दोन हजार एकोणावीसमध्ये जेवढ्या सीट आल्या तेवढ्या सीट कदाचित दोन हजार चोवीसमध्ये येणार नाही, अशी पण परिस्थिती काही राज्यांमध्ये आहे. आता राजस्थानमध्ये पंचवीस जागा आहे, पंचवीसपैकी पंचवीस येतीलच याची गॅरंटी नाही, कारण प चोवीस जागा भारतीय जनता पार्टीला आल्या होत्या आणि एक जागा ते हनुमान बेनिवाल यांना युतीमध्ये दिली होती आणि ते पण निवडून आले होते. आता हनुमान बेनिवाल भारतीय जनता पार्टीत नाही आहे आणि एक दोन सीटवर थोडंसं निवडणुकीमध्ये उमेदवारी देताना उन्नीस बिन्नीस झाल्यामुळं कदाचित तेवीस जागासुद्धा पंचवीसच्या तेवीस होतील किंवा बावीस होतील किंवा चोवीस होतील, पण पंचवीसच्या पंचवीस निवडून येतील याची गॅरंटी आपल्याला वाटत नाही. आणि आता इथं महाराष्ट्रात जर बोलायचं ठरलं तर महाराष्ट्रात दोन हजार एकोणावीसमध्ये एक्केचाळीस जागा भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या निवडून आल्या होत्या. खरं तर तेवीस जागांवर भारतीय जनता पार्टी आणि अठरा जागांवर शिवसेना एकत्रित अशा एक्केचाळीस जागा निवडून आल्या होत्या. आताही शिवसेना बरोबर आहे, फक्त उद्धव ठाकरेंचा गट बाजूला आहे. आता प्लस म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी बरोबर आहे, तर शरद पवार कधीच बरोबर नसतात. खरं तर हे तीन पक्षाची महायुती आहे, तरी पण काही लोकांचं असं म्हणणं आहे की या दोन पक्षाचं वाटोळं झालं किंवा या दोन पक्ष फुटले, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा रोल किंवा अजित पवारांनी केलेली काकाबरोबर गद्दारी किंवा एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंबरोबर केलेली गद्दारी, मग ह्या गोष्टीची शरद पवार मिळेल. आणि मग जी जागा वाटप झाली ती तुमच्या समोर आहे. भारतीय जनता पार्टीला अठ्ठावीस जागा, अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठावीस जागा मिळाल्या आहे. आता पंधरा जागेंवर एकनाथ शिंदेंचे लोक उभे राहणार आहे आणि चार प्लस वन म्हणजे पाच जागा राष्ट्रवादी अजित पवारला मिळाल्या. आता त्याच्यामध्ये या सगळ्या लोकांचं असं मत आहे की सहानुभूतीची जर लहर समजा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना मिळाली तर एक्केचाळीस जागा ज्या दोन हजार एकोणावीसमध्ये मिळाल्या होत्या तेवढ्या मिळणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या जागा वाढू शकतात. अर्थात भारतीय जनता पार्टीला त्यावेळेस आल्या होत्या पंचवीस सव्वीस लढवल्या आणि तेवीस मिळाल्या. आता भारतीय जनता पार्टी अठ्ठावीस लढते आणि भारतीय जनता पार्टीच्या कदाचित बावीस तेवीस जागा जशाच्या तशा राहू शकतात. आणि ज्या एकनाथ शिंदेंच्या जागा आहेत किंवा अजित पवारांच्या आहे, यांच्यामध्ये कमी जास्तपणा होऊ शकतो. म्हणजे एक्केचाळीस जे आपण दोन हजार एकोणावीसमध्ये एक्केचाळीस जागा आल्या होत्या, कदाचित त्या पाच सहा जागा कमी होऊन अठ्ठेचाळीसपैकी महायुतीला पस्तीस प्लस जागा मिळू शकतात. तेव्हा महाराष्ट्रात महायुतीला किंवा भारतीय जनता पार्टी एन डी एला फटका बसू शकतो असा एक अंदाज वाटतोय. आता त्या सगळ्या गोष्टी निकालावर अवलंबून आहे, आज काय आपण या सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही. आणि कर्नाटकमध्ये सुद्धा अठ्ठावीस जागा आहे, सुरुवातीला तेव्हा सव्वीस प्लस वन अशा सत्तावीस जागा निवडून आल्या होत्या आणि एकच काहीतरी काँग्रेसला आली होती. कदाचित तिथं एक दोन जागांची फेरफार होईल आणि कर्नाटकमध्ये सुद्धा दोन तीन जागांचा फटका एन डी एला बसू शकतो. राज्यांमध्ये काही राज्यांमध्ये जसे सीट कमी होतील तसं काही राज्यांमध्ये निवड भारतीय जनता पार्टीच्या जागा वाढतील. आता यामध्ये दोन हजार एकोणावीसमध्ये उत्तर प्रदेशामध्ये बासष्ट जागा भारतीय जनता पार्टीच्या आल्या होत्या आणि दोन जागा अपना दलाच्या आल्या होत्या, म्हणजेच ऐंशीपैकी चौसष्ट जागा एन डी ए आघाडीच्या आल्या होत्या. एक जागा काँग्रेसची आणि दहा जागा बसप म्हणजे बी एस पी आणि पाच जागा समाजवादी पक्षाच्या आल्या होत्या. आता इथं आज अशी कंडिशन आहे की दोन हजार एकोणावीसमध्ये समाजवादी पक्ष आणि मायावतींची बी एस पी यांची युती होती. आता काँग्रेस अलग लढत होता, हे आजही आहे तसंच आहे, पण यांच्याबरोबर तेव्हा ते होते किंवा R L D R L D सुद्धा तेव्हा समाजवादी पक्षाबरोबर होती. निषाद पार्टी पण तेव्हा बी जे पी बरोबर नव्हती. आता त्यावेळची परिस्थिती दोन हजार एकोणावीसमध्ये सुद्धा ऐंशीपैकी चौसष्ट जागांवर भारतीय जनता पार्टीने विजय मिळवला होता. आता समाजवादी पार्टी आणि बी एस पी अलग लढते, शिवाय आर एल डी प्रमुख जयंत सिंग जयंत सिंग पण बी जे पी बरोबर त्यांचा अलायन्स आहे, अपना दल आहे, निषाद पार्टी आहे, ओम प्रकाश राजभर पण आहे.
आणि काँग्रेसचं काँग्रेस वेगळी लढते, समाजवादी वेगळी लढते आणि बी एस पी वेगळी लढते. म्हणजे जवळजवळ चार पक्ष वेगवेगळं मत म आपलं मतप्रदर्शन करते. त्याच्यामुळं कदाचित अठ्ठ्याहत्तरपेक्षा जास्त जागासुद्धा इथं भारतीय जनता पार्टी एन डी ए निवडून आणू शकतं. म्हणजेच चौदा जागा इथं वाढू शकतात. चौसष्टवरून अठ्ठ्याहत्तर जर झालं, कदाचित त्या ऐंशीच्या ऐंशी होऊ शकतात. पण आपण अठ्ठ्याहत्तर जरी धरल्या तरी भारतीय जनता पार्टीच्या दोन हजार एकोणावीसच्या मानाने चौदा जागा इथं वाढू शकतात. आता आसाममध्ये पण अशी परिस्थिती आहे. आसाममध्ये चौदा जागा आहे आणि दोन हजार एकोणावीसमध्ये आसामला बारा सीट निवडून आले होते आणि आता हेमंत बिस्वा शर्मांना बारा जागांच्या ऐवजी ते असं म्हणतात की आम्ही तेरा पण निवडून आणू शकतो. कदाचित ते तेराच्या चौदा पण होऊ शकतात. त्याच्यामुळं आसाममध्ये पण वाढण्याची शक्यता आहे. पंजाबमध्ये चारही पक्ष वेगवेगळे लढतात ते. तिथं अकाली दल वेगळा लढतोय, भारतीय जनता पार्टी वेगळे लढते, आम आदमी पार्टी वेगळी लढते, काँग्रेस वेगळी लढते. खरं तर काँग्रेस अगदीच भारतीय जनता पार्टीमध्ये शिफ्ट झाली. जेवढी काही बी जे पीचे सीट उभे ते पूर्णच्या पूर्ण नव्वद टक्क्यापेक्षा जास्त काँग्रेसचेच आलेले नेते आहेत आणि आम आदमी पार्टीमधून बरेच लोक बी जे पीमध्ये आलेत. बी जे पी बरीचशी आम आदमी पार्टी आणि काँग्रेस या नेत्यांनी आता भरली. आणि ज्या पद्धतीनं केजरीवालांना अटक झाली तेव्हापासून या पंजाबमध्ये सुद्धा लोकांचा विश्वास आता आम आदमी पार्टीवर उडालेला आहे. आणि अकाली दल आता जवळजवळ हा पक्ष नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. मग दोन हजार एकोणावीसमध्ये चौदा जागा जिथं या पंजाबमध्ये तिथं दोन जागा फक्त निवडून आल्या होत्या भारतीय जनता पार्टीच्या. कदाचित आता यावेळेस चार ते पाच जागा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच तीन चार जागा पंजाबमध्ये सुद्धा वाढू शकतात. आणि बऱ्याचशा ठिकाणी आता आपण दक्षिण भारतामध्ये जर गेलो तर केरळामध्ये काय परिस्थिती, केरळमध्ये एक सीटसुद्धा भारतीय जनता पार्टीला आतापर्यंत इतिहासात मिळाली नाही. तिसं तिथंसुद्धा चार पाच जागांवर अतिशय काट्याची टक्कर या कम्युनिस्ट आणि काँग्रेस भारतीय जनता पार्टीत आहे. त्याच्यामुळे केरळमध्ये सुद्धा खातं उघडेल, कदाचित दोन जागा केरळमध्ये भारतीय जनता पार्टीच्या निवडून येऊ शकतात. आणि तामिळनाडूमध्ये सुद्धा अतिशय दहा ते पंधरा जागांवर भारतीय जनता पार्टीने चांगली टक्कर दिलेली आहे. चार पाच जागा भारतीय जनता पार्टीच्या इथं निवडून येण्याचे चान्सेस आहे. अगदी आपल्याला माहिती आहे की तामिळनाडूमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं कधी खातं खोललं नाही, पण इथं चांगली परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आता खाली आपण तेलंगणामध्ये जर आलं तर तेलंगणामध्ये सतरा सीट आहे खासदारकीच्या आणि इथं जे बी आर एस पक्ष जो प्रमुख मानला जातोय तो जवळजवळ खपल्यात जमा आहे, संपल्यात जमा आहे. आता इथं समोरासमोर लढाई फक्त काँग्रेसची आणि भारतीय जनता पार्टीची आहे. सतरा लोकसभेच्या जागांमध्ये दोन हजार एकोणावीसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या चार सीट होत्या आणि तीन लोकसभेच्या खासदारकीच्या जागा ह्या काँग्रेसला मिळाल्या होत्या आणि दहा खासदार तेलंगणाचे होते. आज इथं परिस्थिती इतकी भयानक झाली की दहा जागासुद्धा इथं डबल डिजिटमध्ये भारतीय जनता पार्टी निवडून येऊ शकते. आणि एक आता एम I am आणि या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर अकरा पण भारतीय जनता पार्टीच्या होऊ शकतात आणि काँग्रेसचे पण चारच्या पाच होऊ शकतात. एखाद दोन जागा बी आर एसला मिळाली तर मिळाली. अशा प्रकारचं हे सगळं बलाबल आपल्याला दिसतंय. मग छोटे जे काही पूर्वोत्तरीय राज्य त्यांच्यामध्ये तर भारतीय जनता पार्टी, आता मणिपूर झालं, इकडं आपल्याला त्रिपुरा झालं, हे छोटे मोठे राज्य, या राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीची परिस्थिती चांगली आहे. एक एक दोन दोन खासदार आहेत त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच रिपीट होईल. आणि पश्चिम बंगालमध्ये महत्त्वाचं आपल्याला सांगायचं म्हणजे पश्चिम बंगालमध्ये बेचाळीस जागा आहे आणि मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीला इथं अठरा खासदार निवडून आणता आले. यावेळेस ते अठराचे बत्तीस तेहतीस होण्याची शक्यता आहे. जबरदस्त इजाफा भारतीय जनता पार्टीचा पश्चिम बंगालमध्ये होऊ शकतो. त्यामुळं तीनशे पंचेचाळीस ते तीनशे पंचावन्न अशा प्रकारचं निवड बी जे पी आणि तीनशे ऐंशी ते तीनशे नव्वद हे एन डी ए. आता चारशे पारचा जरी नारा दिलाय तो पूर्ण होतोय की नाही होतो हा शेवटी चार तारखेलाच आपल्याला निकालामध्ये स्पष्ट होईल. पण कमी अधिक प्रमाणामध्ये एन डी ए तीनशे ऐंशी ते तीनशे नव्वदपर्यंत जाऊ शकते असा एक ढोबळ अंदाज आपण या सगळ्या गोष्टीमध्ये सांगू शकतो. असंच होईल असंही नाही, हा एक अंदाज आहे. आता अंदाज किती खरे ठरतात किती खरे ठरत नाही हा ज्याचा त्याचा अंदाज असतो. आपण एक ढोबळ अंदाज करतो, आकलन करतो, वाचन आहे किंवा आपल्याला जी काही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली त्याच्यावर आपण भाष्य करू. बाकी काही हा अंदाज पूर्णपणे खराच होईल असंही माझं काही म्हणणं नाही, पण असा एक होऊ शकतो यावर मी ठाम आहे. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.